पत्नीकडे बचत गटाचे पैसे मागितल्याच्या रागातून चाकू हल्ला. रूई येथे झालेल्या घटनेत एक जण गंभीर जखमी. पत्नीकडे बचत गटाचे पैसे मागितल्याच्या कारणावरून चाकूसारख्या धारदार शस्त्राने वार करत एकाला गंभीर जखमी केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. जॉन कुमार तिवडे, वय वर्ष 26, राहणार रुई, तालुका हातकणंगले असं जखमीचं नाव असून वैभव अमोल भोरे, राहणार रुई असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे.
रुई येथे एकाच गल्लीत वास्तव्यास असलेले तिवडे आणि भोरे हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. भोरे याची पत्नी माहेरी बचत गटाचा हप्ता आणण्यासाठी गणेशनगरमध्ये गेली होती. त्यावेळी तिवडे तिथे येऊन बचत गटाच्या हप्त्याची मागणी करू लागला. त्यामुळे भोरे याने तू इथे का आलास असं म्हणत त्याला घराबाहेर काढलं आणि मारहाण केली. तसेच चाकूसारख्या धारदार शस्त्राने जीवे मारण्याच्या उद्देशाने तिवडे याच्या दंडावर, हातावर, पोटावर गंभीर वार केले. तिवडे याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणी तिवडे याच्या फिर्यादीनुसार वैभव भोरे याच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.